नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट पॉईंट सांगतो. म्हणजे तुम्हाला जी चांगली असते ग जानकारी, म्हणजे तुमच्या व्हिडिओसाठी जी जानकारी खरोखर म्हणजे यूजफुल आहे तीच माहिती मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये देतो. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मी आज पण तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. म्हणजे इम्पॉर्टंट जी गरज आहे तुम्हाला लाईफमध्ये किंवा सतत तुमचा चॅनल जो तुम्ही ग्रो करण्यासाठी जे ग्रो करण्यासाठी जे तुम्ही आहेत, तर तुम्हाला प्रत्येक वेळेसाठी तो इम्पॉर्टंट पॉईंटच ठरेल. तर मित्रांनो, तो पॉईंट म्हणजे मी तुम्हाला आता सांगतो की आपल्याला यूट्यूबवर दररोज व्हिडिओ अपलोड अपलोड करणे गरजेचं आहे का नाही. म्हणजे दररोज माणूस अपलोड करेल तर त्याचा जो चॅनल आहे तो कशा पद्धतीने ग्रो होतो आणि डेली नाही म्हणजे दोन दिवस तीन दिवस म्हणजे दोन तीन दिवसातून जो आहे, म्हणजे एखादा यूट्यूबर जो आहे तो daily video upload करतो, म्हणजे प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक त्या त्याच दोन तीन तासाच्या दरम्यान, म्हणजे जो त्याचा टाईम सेट असतो त्या पाच सहा सात वाजेच्या दरम्यान असा जो टाईम असतो दोन तीन तासाच्या आत केव्हाही जो video upload करतो ते तासामध्ये दोन तीन तासामध्ये के केव्हा कोणत्याही वेळेला तो व्हिडिओ अपलोड करतो, म्हणजे डेली. पण मग थोडा टाईम इकडे तिकडे झाला तरी चालेल, पण मग जो डेली काम करतो त्याचा चॅनल कसा पद्धतीने ग्रो होतो आणि जो दिव दोन दिवस काम केलं म्हणजे एक दोन दिवस व्हिडिओ टाकला आणि एक दिवस गॅप घेतला आणि परत एक दिवस टाकला, दोन दिवस गॅप, अशा पद्धतीने जो चॅनलवर जो व्हिडिओ अपलोड करतो त्याचा चॅनल कशा प्र प्रकारे ग्रो होतो. तर मित्रांनो, जो डेली अपलोड करतो त्याचा चॅनेल जो जो चॅनल जो आहे तो चांगल्या पद्धतीने बूस्ट होतो. म्हणजे आज त्याने व्हिडिओ अपलोड केला आणि उद्या पण केला, म्हणजे जे त्याचे आजचे व्ह्यूज आहेत आणि जे अठ्ठेचाळीस घंट्याचं जे व्ह्यूज काउंट होत आहे ते आजचं जे समजा दोनशे ते तीनशे व्ह्यूज आहेत आणि उद्या परत टाकले त्याचे दोनशे तीनशे व्ह्यूज, म्हणजे त्याचे ते व्ह्यूज जे दोन दिवसाचे असतात ते रिअल टाईममध्ये येतात, ते काउंट होतात, ते थोडे थोडे वाढत असतात, म्हणजे त्याचा व्हिडिओ हो प्रत्येक दिवशी येतो, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलला बूस्ट होतो, म्हणजे आपला जो यूट्यूब चॅनल जो असतो तो बूस्ट होतो आणि तो चांगल्या प्रकारे डेली बाय डेली म्हणजे प्रत्येक दिवशी थोडा थोडा बूस्ट होत असतो. आणि तो जर दोन तीन महिने सतत काम करत राहिले म्हणजे दोन तीन महिने सतत आपण काम करत राहिलो किंवा चार महिने पाच महिनेपर्यंत तर आपला चॅनल एकदम चांगल्या प्रकारे बूस्ट होतो आणि तो चांगल्या प्रकारे ग्रोथ होते, त्याची ग्रोथ होते. म्हणजे डेली काम करणारा जो यूट्यूबर असतो, छोटा असो किंवा मोठा असो, जो डेली काम करणारा यूट्यूबर असतो तो चांगल्या प्रकारे बूस्ट होतो, त्याचा चॅनल एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथ होतो. म्हणजे त्याच्या त्याच्या चॅनलची एकदम चांगल्या रॉकेटप्रमाणे रॉकेटसारखी ग्रोथ होते, खूप त्याचा चॅनल धावायला लागतो. म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे जो daily video upload करायचं असतं ते चांगल्या प्रकारे असतं. म्हणजे daily video upload करायचं हे एक चांगलं वळण आहे आणि चांगली स्थिती आहे. म्हणजे त्याच्यात कधीही आपला चॅनेल जो आहे तो जास्त डाऊन होणार नाही, त्याला थोडी थोडी बूस्ट बूस्ट निर्माण होते. म्हणजे थोडा थोडा तो ग्रोथ त्याला निर्माण होते आणि तो एका दिवशी लवकरात लवकर चांगल्या चांगल्या प्रकारे त्याची ग्रोथ होते. आणि मित्रांनो, दुसरं झालं म्हणजे डेली जो व्हिडिओ अपलोड करत नाही, म्हणजे जो daily upload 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 करत नाही व्हिडिओ, जो daily upload करत नाही त्याचं असं असतं का आज व्हिडिओ अपलोड केला आणि एक दिवस गॅप, तिसऱ्या दिवशी अपलोड केला आणि चौथ्या पाचव्या दिवशी दोन दिवस डायरेक्ट गॅप आणि तिथून दोन तीन दिवस डायरेक्ट व्हिडिओ अपलोड केला आणि एक दिवस गॅप, असं जो करतो त्याचा चॅनल चॅनल मित्रांनो जे अठ्ठेचाळीस घंटा वा जो रिअल टाईम येतो त्याच्यामध्ये आज जर त्यांनी व्हिडिओ अपलोड केला, समजा त्याचे शंभर व्ह्यूज आले आणि उद्या त्यांनी व्हिडिओ अपलोड केला नाही, म्हणजे ते आखून परत थोडे कमी होतील आणि पुढच्या वेळेस जर अपलोड केला त्यावेळेस वाढेल आणि पुढच्या वेळेस अजून अपलोड करेल अपलोड करेल त्यावेळेस अजून वाढेल आणि ज्यावेळेस दोन दिवस अजून तो गॅप देईल त्यावेळेस त्याचा चॅनल रिअल टाईममध्ये व्ह्यूज जे असतात ते कमी होतात. म्हणजे कमी जास्त कमी जास्त होत असतं, त्याच्यामुळे तो चॅनल लवकरात लवकर बूस्ट होत नाही. म्हणजे जो बंदा daily video upload करतो त्याचा चॅनल एकदम चांगल्या प्रकारे बूस्ट होतो आणि जो बंदा daily video upload करत नाही त्याचा चॅनल डाऊन होतो, अप होतो, down up down up down होतो आणि अप डाऊन होत असताना त्याचा चॅनल लवकरात लवकर ग्रो होत नाही. म्हणजे त्याचा चॅनल एकदम नाच्याबरोबर ग्रो होतो. म्हणजे एखाद्या वेळेस झाला तर झाला त्याचा चॅनल चांगला ग्रो, नाहीतर त्याचा चॅनल लवकरात लवकर ग्रो होणार नाही. आणि जो daily अपलोड व्हिडिओ व्हिडिओ करतो त्याचा चॅनल एकदम चांगल्या प्रकारे बूस्ट होतो आणि एकदम चांगल्या प्रकारे तो चॅनल ग्रोथ करतो. म्हणजे खूप त्या चॅनलला ग्रोथ येते आणि लवकरात लवकर तो त्याचा चॅनल मोनटाईज होतो. आणि जो व्हिडिओ अपलोड जास्त करत नाही, म्हणजे डेली करत नाही, एक दोन दिवस एक दोन दिवस असं करतो, त्याला त्याच्या चॅनलला बूस्टपणा येत नाही आणि त्याच्या चॅनल एकदम डाऊन अप डाऊन होतो. त्याच्यामुळे त्याचा चॅनल लवकर मोनिटाईज पण होणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल daily video upload करणं हे गरजेचं आहे आणि डेली व्हिडिओ हा अपलोड करायलाच पाहिजे. आणि जर डेली व्हिडिओ तुम्ही अपलोड केला नाही तर तुमचा चॅनल लवकर ग्रो होणार नाही. तर मित्रांनो, daily video upload करा आणि चांगल्या प्रकारे तुमच्या चॅनलला ग्रोथ मिळवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.